महिलांना पहिल्यांदा संधी मिळालेली आहे, काय सांगाल?
अ, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सर्वांनाच संधी देण्याची खास करून जबाबदारी घेतली जाते आणि त्या अनुषंगाने आपण बघाल आजच्या निवडीच्या माध्यमातून वेगवेगळ्या घटकांना संधी दिली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मंडळाची जबाबदारी, एका मंडळाची जबाबदारी स्त्रीला दिली आहे. स्त्री शक्तीचं महत्त्व आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आपण आईच्या तुळजापूरमध्ये आहोत. मला खात्री आहे की ताईंच्या माध्यमातून अतिशय उत्कृष्ट असं, अ, काम होईल, मला पूर्ण विश्वास आहे.
बोला.
नळदुर्ग ग्रामीण नळदुर्ग ग्रामीण मंडळाचे अध्यक्ष राणादादाच्या नेतृत्वाखाली माझी निवड केल्याबद्दल रा भारतीय जनता पार्टीची मी आभारी आहे आणि नळदुर्ग मंडळातल्या ज्या काही समस्या असतील ते मी पूर्णपणे जबाबदारी पार पाडेन.
सांगाल मॅडम, नळदुर्ग सर्कलमध्ये आज महिलांना प्रथमच भाजपाने संधी दिलेली आहे, यास काय सांगाल?
नळदुर्ग मंडळच नाही तर आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्येच प्रथमतःच एका महिलेला मंडळ अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी भारतीय जनता पार्टीने दिलेली आहे आणि याबद्दल आमच्या पक्षाचं नेतृत्व, आमच्या जिल्ह्याचं नेतृत्व माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचे मनस्वी मी अभिनंदन करेन आणि आभार व्यक्त करेन. आता झालेल्या विधानसभा निवड निवडणुकीमध्ये आपल्या महिला भगिनींनी, माता भगिनींनी खूप मोठं सहकार्य आणि आशीर्वाद आपल्या भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं उभा केलेला आहे आणि खरोखर मला वाटतं त्या कामाचं आणि त्या म, योगदानाचंही मूल्यांकन या ठिकाणी झालं आणि पहिल्यांदाच महिलांना संधी मिळाली आणि याची सुरुवात आमच्या तुळजापूर तालुक्यातून झाली. याच्याबद्दल खूप मनस्वी मला आनंद वाटतो. ही तुळजापूरची आई तुळजाभवानीची कुलस्वामिनीची भूमी आणि पहिल्यांदा इथं नारी शक्तीचा सन्मान झाला असं मला वाटतं. आणि नक्कीच रंजनाताई विलास राठोड या सर्वसमावेशक म्हणजे महिला असतील, पुरुष असतील, युवक असतील आणि त्याचबरोबर मागासवर्गीय प्रत्येक घटकाला सोबत घेऊन काम करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. आम्ही सर्व महिला हे दिलेली संधी ही खरोखर सार्थ आहे, ही निवड सार्थ आहे हे नक्कीच आम्ही दाखवून देऊ. पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन आणि आभार व्यक्त करते. Thank you.